आपल्या गणा पैलवान या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी आत्ता एक लाईव्ह व्हिडिओ करतोय. तर नमस्कार मंडळी, गणा पैलवान चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आता एक छोटासा लाईव्ह व्हिडिओ आपल्याला करतोय, तो याच्यासाठी आहे की आता आपल्याला घरी जायचंय की मुंबईला जायचंय हे सगळं ह्या व्हिडिओमधून आपल्याला कळणार आहे. कारण एक इंचही इथून ट्रॅफिक हलत नाहीये, खूप वेळ झालाय आणि एक इंचही ट्रॅफिक हलत नाहीये. तरी मी मगाशी एक व्हिडिओ केल्याप्रमाणे, मगाशी एक व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे आपले जे patil आहेत, जरांगे patil आहेत, त्यांना एक शिष्टमंडळ भेटायला आलेलं आहे आणि ते शिष्टमंडळ जोपर्यंत त्यांना भेटून निर्णय काय होत नाही तोपर्यंत आता नेमकं माघारी जायचं की मुंबईला जायचं हे ठरणार आहे. आणि आता तुम्ही बघू शकताय, इकडे दाखवा, सगळ्या बाजूला पुढे मागे सगळीकडे दोन्ही बाजूचे रस्ते पूर्ण ब्लॉक झालेले आहेत, थांबलेला आहे, पूर्णच्या पूर्ण हे सगळा मोर्चा थांबवलेला आहे. कारण त्याला एकच आहे की आता आपल्या जरांगे पाटलांना शिष्टमंडळ भेटायला आले सरकारचं. एकनाथ शिंदेंनी मोठ्या हालचाली चालू केलेल्या आहेत. एकनाथ शिंदेंना आता वाटते की एवढं जर मोठ्या संख्येने हे सगळे मराठे जर आले तर त्या सगळ्या मराठ्यांची सोय आपण कशी करू शकू आणि मग ही मराठ्यांची सोय सगळी होणार नाही आणि परत अडचणी येतील, आर्थिक राजकीय अडचणी त्यांना येतील. अशा सगळ्या गोष्टींमुळे आता नेमकं मुंबईला जायचं की परत माघारी घरी जायचं हे आपल्याला तासाभरात कळणार आहे. त्याचं कारण एकच की आत्ता सध्या आपल्या पाटलांना एक शिष्टमंडळ भेटायला आलेलं आहे आणि त्यांच्याशी पाटलांची आपल्या चर्चा सुद्धा सुरू आहे आणि मग त्यानंतर आपल्याला कळणार आहे की नेमकं घरी जायचंय की मुंबईला जायचंय. तर बघू शकता तुम्ही, ह्या सगळ्या बाजूचं जे ट्रॅफिक आहे ते पूर्णतः थांबलेलं आहे, पूर्णतः थांबलेलं आहे. जेव्हापासून लोणावळ्यातली सभा संपली तेव्हापासून हे सगळंच्या सगळं ट्रॅफिक असंच्या असं थांबवलेलं आहे. पुढच्या बाजूला पूर्ण ट्रॅफिक थांबवण्यात आलेलं आहे आणि आता आपल्याला सूचना आलेल्या आहेत की जोपर्यंत आपल्याला अधिकृत सूत्रांकडून सूचना येत नाहीत तोपर्यंत आपण अजिबात जाऊ शकत नाही. <clears throat> बघू शकता, इंचभर सुद्धा ट्रॅफिक हलत नाहीये, एक गाडी सुद्धा पाठीमागे ना पुढे जाते. तर इथं बघू शकता, ह्या बाजूनच त्या बाजूला सुद्धा पूर्णतः थांबलेला आहे ट्रॅफिक. इकडे दाखवा, पाठीमागे जो टोल नाका होता त्या टोल नाक्यापासून जे त्याच्या पक्ष पाठीमागून जे सुरू आहे ते टोल नाक्यापासून, टोल नाक्याच्या मागेपासून सगळंच्या सगळं ट्रॅफिक ही जाग्यावर गुंतवलेलं आहे आणि दोन्ही बाजू जाम केलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की एवढी मोठी जी बहुसंख्येनं आलेले आपले मराठी बांधव आहेत ते मुंबईमध्ये गेल्यानंतर खूपच मुंबई पूर्ण ब्लॉक होईल, मुंबई जाम होईल, मुंबई अडकेल आणि सरकारच्या नाड्या आवळल्या जातील. मुंबईतल्या लोकांना सुद्धा आता याचीच भीती आहे की एवढे मोठ्या संख्येने जर बांधव आले तर नक्कीच त्या बाजूला चला, तर नक्कीच काहीतरी होऊ शकतं, घडू शकतं. तर अनेक आता आपले जे बांधव आहेत ते चालत सुद्धा चाललेले आहेत. बघा, बघू नेमकं काय आहे ते.
हर्षद, का चालत चालत सगळे कुठे? हा, तर पुष्कळशी लोक आता या ठिकाणी कुठे चाललेत चालत? पुढे पुढे का? बर बर बर. किती वेळ थांबायचं आता इथेच? किती वेळ थांबायचं इथेच आता?
जाम रस्ता झालाय पुढे.
रस्ता जाम झालाय का थांबवलंय आपल्याला? थांबवलंय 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 इथे. आणि आता बघूयात कसा कसा रस्ता मोकळा होतोय. चला त्या बाजूला या. हा सगळाच्या सगळा ब्लॉक झालेला आहे रस्ता पूर्णतः. अगदी अगदी आता सांगायचं म्हणजे 15, 20, 25 किलोमीटर पेक्षा जास्त हे रांगा अशा लागलेल्या आहेत. आणि इकडे आपले काही maratha बांधव आता लेझिम खेळण्याचा आनंद लुटतायत. लेझिम खेळून मनोरंजन करणं चालू आहे सध्या. हर्षद, गाडी कुठे? गाडी कुठे? जाऊ का खेळायला?
आणि आत्ताच बघितलं आपण छानसा लेझिम खेळण्याचा सुद्धा आनंद या ठिकाणी घेतलेला आहे. आणि लेझिम खेळून झाले आणि लेझिम खेळून झाल्यानंतर आपण थेट निघालेलो आहे. आता एकदम पुढच्या टोकापर्यंत तुम्हाला दाखवतो की पुढे कुठपर्यंत किती असं ट्रॅफिक झालेलं आहे, असं आपल्याला बघत बघतच जायचंय. बघूयात. लेझिम खेळायला पारंपरिक हा लेझिम खेळ खेळायला खूप छान वाटलं, आनंद वाटला, मजा सुद्धा आली. हा तर पुढच्या बाजूला आणखीन खूप ट्रॅफिक आहे रे हर्षद, म्हणजे गाड्या सुटतील का नाही याचीच गॅरंटी नाहीये. हा किती पुढे जायचं आपण मग आणखीन? हा हा तू आहे. हा तर मला काही महत्वाच्या गोष्टी बोलायच्यात ना पण याबद्दल, ते आधी बोलू, पुढे जाऊन जरा बोलूयात आणि मग आपण हे करूयात. चला दाखवा तर हर्षद, दाखव दाखव हे सगळं आपल्या प्रेक्षकांना की कशा पद्धतीने या ठिकाणी सगळं ट्रॅफिक जाम झाले. आपण बघूयात कुठपर्यंत हे ट्रॅफिक जाम आहे. आपण चालत चालत राहू, ह्या बाजूनी चालत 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 जाऊयात आपण की किती लांबपर्यंत असंच ट्रॅफिक आहे. आणि अगदी 250-300 आपले बांधव आता सध्या लाईव्ह बघत आहेत. लाईक करा सगळे बांधव, सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी हा जो व्हिडिओ आहे 250-300च्या आसपास लोक लाईव्ह बघत आहेत, सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त आपले जे बांधव आहेत त्यांच्यापर्यंत ह्या काही ज्या बातम्या आहेत, न्यूज आहेत त्या पोचतील. तर एक सर्वात महत्वाची मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक अपडेट देऊ इच्छितो मी <clears throat> की जसे 12 वाजता पाटलांची सभा झाली लोणावळ्यामध्ये, त्याच्या आधी पुण्यामध्ये सुद्धा ह्याला झाली होती, खराडीकडे झाली होती, वाघोलीला. तिकडे वाघोली खराडीकडे पाटलांना हे करण्यात आलं होतं, पोलिसांनी एक रस्ता बदलायला लावण्यात आला होता. परंतु patil आपले असे आहेत जरांगे patil, जे एकदा ठरलं त्यांचं की ते ठरलं, मग ते त्याच्यामध्ये चेंज करत नाहीत, नियोजनामध्ये बदल करत नाहीत. आणि ते सांगतात की आपल्या मराठी बांधवांना विचारल्याशिवाय मी कुठल्याच गोष्टीमध्ये बदल करणार नाही. जर आंदोलन पण घ्यायचंय ना तर तुम्हाला सांगितल्याशिवाय, तुम्हाला विचारल्याशिवाय मी आंदोलन आरक्षण सुद्धा म्हणजे आरक्षण जरी ते देत आहेत तर मी तुम्हाला विचारूनच सगळ्या गोष्टी करणार. तर असंच आता सध्या <clears throat> इथून पूर्ण असंच सध्या एक शिष्टमंडळ आलेलं आहे पाटलांना भेटायला. लाख maratha तर पाटलांना भेटायला आलेले शिष्टमंडळ. अरे खूप लांबपर्यंत, खूप लांबपर्यंत.
मराठा काळीज आहे आहे वाघाचे, मराठा माळाचं काळीज आहे आहे वाघाचं. अरे लाकडामध्ये लाकूड आहे आहे सागाचं, अरे लाकडामध्ये लाकूड आहे आहे सागाचं. वीसामध्ये वीस आहे आहे नागाचं, विषामध्ये विष आहे नागाचं. काळीज आहे आहे वाघाचं.
कुठेतरी बसून हर्षद, कुठेतरी एका साईडला थांबून मी बोलतो. लयच गर्दी झाली. फुल ब्लॉकेज आहे, फुल ब्लॉकेज आहे, कुठूनही जायला हलायला जागा नाही. इथून आत येतो का राईट साईडला? इथून ये. हा, इथून बोलतो मी. तर तुम्ही पाहताय सगळं माझ्या पाठीमागच्या बाजूला, पुढे मागे पूर्णतः आपल्याला सगळं हे ब्लॉक तुम्हाला दिसून येईल. पूर्ण ट्रॅफिक थांबवलेलं आहे आणि नुसतं ट्रॅफिक लेफ्ट साईडचं किंवा राईट साईडचं थांबवलं नाही, तर दोन्ही बाजूचं ट्रॅफिक थांबलं. याचा अर्थ हा जो जुना मुंबई हायवे आहे, या जुन्या मुंबई हायवेवरून ना कोणी मुंबईला जाऊ शकतंय ना मुंबईमधून कोणी येऊ शकतंय. आणि कालच्या रात्रीपासून जवळजवळ काल संध्याकाळी 4 वाजल्यापासून, काल 4 वाजल्यापासून हे असंच असं आहे. आज 4 वाजतील थोड्या वेळातच. 24 तास हा सगळा रस्ता जो आहे तो पूर्णतः लॉक झालेला रस्ता आहे. आणि त्याचं एकमेव कारण आहे की जे मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे त्यासाठीचा हा मराठ्यांचा मोठा भव्य मोर्चा मुंबईच्या दिशेने निघाला आहे, तो थांबवायचा प्रयत्न सरकार कुठेतरी करतंय. एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, त्यांना कोर्टानं सक्त आदेश दिलेले आहेत की तुम्ही मराठ्यांचा जो मोर्चा आहे तो आता खबरदारी घ्या, कारण कोर्टानं सांगितलं होतं की तुम्ही एवढ्या मोठ्या लोकांना मुंबईमध्ये आणू नाहीत शकत, परंतु सरकारनं जरांगे पाटलांना योग्य ते त्यांचं आश्वासन त्यांना दिलं नाही, योग्य ते जरांगे पाटलांना हवं ते आरक्षण दिलं नाही आणि म्हणून मग patil पण आरक्षणावरती ठाम आहेत आणि ते मुंबईच्या दिशेने निघालेलेच आहेत. अनेक वेळा एकनाथ शिंदेकडून हालचाली झाल्या की हे आंदोलन मागे घेतलं पाहिजेत किंवा तुम्ही मुंबईत येऊ नका. अनेक नेत्यांनी सांगितलं, अजितदादांनी सुद्धा सांगितलं की तुमचे हाल होतील, फरफट तुमचे हाल अपेष्टा होतील, तुम्ही मुंबईत येऊ नका. परंतु ऐकतील ते आता मग मराठी कसले, कारण 20 जानेवारी ही शेवटची बारी असं या ठिकाणी स्लोगन सुद्धा अनेक लोकांनी आपल्या म्हणायला सुरुवात केली. त्याच्यामुळे हा जो आता आरक्षणाचा जो विषय आहे तो आरक्षणाचा विषय पूर्ण मार्गी लावल्याशिवाय माघारी यायचं नाही असं अनेक आपले मराठी बांधव सांगतायत. या बाजूने थोडंसं ट्रॅफिक आता निघतंय, परंतु निघतंय म्हणजे काय तर इथेच कुठेतरी ते पुढे जाऊन थांबणार आहे. त्याच्यामुळे ट्रॅफिक सगळं निघेल ह्याची अशी अजिबात लगेच सांगता येत नाही. त्याचं कारण एकच की पाटलांबरोबर आता सध्या जरांगे पाटलांबरोबर एक शिष्टमंडळ अगोदर एक आलं होतं, त्यांच्या पाटलांचं काही जमलं नाही म्हणून ते माघारी गेलं. आता दुसरं शिष्टमंडळ पाटलांबरोबर चर्चा करते. मगाच्या सभेमध्येच पाटलांनी सांगितलं की एक शिष्टमंडळ माझ्याबरोबर चर्चा करते, त्यांच्याशी जर सकारात्मक चर्चा झाली तर मग पुढे जायचं की मागे जायचं हे ठरेल. मागे जायचं म्हणजे एकच, आरक्षण घेतल्याशिवाय जायचं नाही, आणि पुढे जायचं असेल तर आपण ठरवायचं की बोलणी ही फिसकटलेली आहे. तर असा हा सगळा या ठिकाणीचा परिसर आहे. इथे पूर्णतः ट्रॅफिक जाम झालेला आहे. कुठून आले तुम्ही?
औंढा नागनाथ, हिंगोली जिल्हा. बर, चालेल, चला करूयात आपण लाईव्ह आहे सध्या कंटिन्यू. बघूयात गाड्या तर निघाल्यात काय काय प्रमाणात, किती प्रमाणात कुठे कुठे जात आहेत, कशा कशा निघतायत ते पण बघूयात आपण. आणि हे सगळं लाईव्ह आपण दृश्य बघूयात. अगदी बघा तुम्ही पाहू शकताय, हे पूर्णतः पूर्णतः सगळं सगळं लॉक झाले. आणि थोडंफार काय मध्ये आधी सुटतंय ना, तर ते केवळ आणि केवळ फक्त कशासाठी सुटतंय, ते केवळ आणि केवळ साईडला कुठून तरी एखादी गाडी जाती येते, कुठून तरी एखादी गाडी साईडने जाते, साईडने येते, एवढ्यासाठी ते सुटतंय. अदरवाईज कुठलंही ट्रॅफिक सुटत नाहीये. चला तर मला तर वाटतंय की जोपर्यंत patil त्यांचं पूर्णतः समाधान होत नाही, आणि त्यांचं समाधान म्हणजे आरक्षण, आणि जे शिष्टमंडळ आहे ते शिष्टमंडळ आरक्षण देऊ शकणार नाही, तर या ठिकाणी आपले जे या ठिकाणी जे एकनाथ शिंदे आहेत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, त्यांना निर्णय घ्यावा लागेल, त्यांना येऊन स्वतःला भेटावं लागेल. कारण आपल्या जरांगे पाटलांचा आतापर्यंतचा जर स्वभाव आपण बघायला गेलो तर शिष्टमंडळाला ते अजिबातच हे करत नाहीत. कुठून बघ रे, चेहरा चांगला दिसतोय का? चांगला दिसतोय का? हा. तर आपले जे patil आहेत ते शिष्टमंडळांकडून त्यांचं समाधान होत नाही, कारण आपल्या पाटलांना फक्त आरक्षण हवंय. जरांगे patil मगाशी भाषणात सुद्धा बोलताना म्हणले की मला दिवसा द्या, उजेडात द्या, अंधारात द्या, आरक्षण द्या. आता आम्ही लोणावळ्यात आहे, लोणावळ्यात द्या, पुढे आज संध्याकाळी वाशीमध्ये जाणार आहे, वाशीमध्ये द्या, नाहीतर मुंबईमध्ये द्या, नाहीतर बीडमध्ये द्या, माजलगावमध्ये द्या, कुठेही द्या, आरक्षण द्या. आणि एकाच मागणीवरती आपले जरांगे patil ठाम आहेत. आणि म्हणून हे जे आजचं मुंबई की घरी हा जो विषय आहे तो थांबलेला आहे आणि त्यासाठी शिष्टमंडळाबरोबर चर्चा चालली, म्हणून हे सगळे आपले वाहनं, सगळे आपल्या ज्या गाड्या आहेत त्या इथेच थांबलेल्या आहेत. पुढच्या बाजूला ब्लॉक लावण्यात आलेला आहे. पुष्कळ खूप गाड्या, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत ह्या गाड्या आहेत. अजिबात तुम्ही कुठेही हालचाल करू शकत नाहीत एवढ्या प्रमाणामध्ये. ह्या बघा सगळ्या गाड्या आणि रोडचा चक्का जाम झालेला आहे. अशा पद्धतीचे हे सगळं इथलं लोणावळ्याचं वातावरण आहे. जर लोणावळ्याचं हे असं वातावरण असेल तर तुम्ही कल्पना करा की मुंबईची काय परिस्थिती असेल ज्यावेळेस हे सगळेजण मुंबईमध्ये जाऊ. नमस्कार नमस्कार, गणा पैलवान गावाला गेलेत, येत आहेत ते. चला, ते आपले गणा पैलवानचे फॅन आहेत. मुंबई मुंबई. हो हो, thank you thank you thank you. तर आपले गणा पैलवान चॅनलचे फॅन आहेत हे, आणि तिथून त्यांनी आवाज दिला मोठमोठ्यानं. प्रकाशची पण भूमिका त्यांना आवडतेच. चला असो, तर महत्वाचा मुद्दा असा की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत आरक्षणाचा मुद्दा क्लिअर होत नाही तोपर्यंत आपल्याला कुठेही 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 हालता येणार नाही. आणि इथून तर लोणावळ्यातून तर नाहीच नाही. त्याचं कारण असं, एक मिनिट, तुझ्या बरोबर मोबाईल आहे का दुसरा? हा, त्याचं कारण असं की पाटलांची सध्या त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे सरकारच्या शिष्टमंडळाबरोबर. पण सरकारने शिष्टमंडळ न पाठवता थेट थेट सरकारने मुख्यमंत्र्यांनी स्वतः यायला पाहिजेत आणि स्वतः त्या ठिकाणी पाटलांना पेढे देऊन, बघा मी काय म्हणतोय, जरांगे पाटलांना थेट पेढे देऊन जरांगे पाटलांचं त्या ठिकाणी स्वागत करायला पाहिजे, सांगायला पाहिजे की आपल्याला आरक्षण भेटलेलं आहे, तुम्हाला आरक्षण आम्ही देत आहोत. आणि हे सगळं स्वतः सरकारला करावं लागेल, एकनाथ शिंदेना करावं लागेल. शिष्टमंडळ पाठवून काहीच होणार नाही, कारण शिष्टमंडळांना तो निर्णय घेता येणार नाही. शिष्टमंडळ फक्त काय करणार आहे की एकनाथ शिंदेची जी भूमिका आहे <clears throat> ती भूमिका फक्त जरांगे पाटलांपर्यंत पोहोचवतील. मग जरांगे पाटलांपर्यंत जर भूमिका पोहोचवायची आहे तर स्वतःच यायला काय हरकत आहे? तुम्हाला जर चांगले निर्णय द्यायचे आहेत तर तुम्ही स्वतः या, पाटलांशी भेटा आणि चांगला निर्णय द्या. <clears throat> याच्याशिवाय आता दुसरा कुठलाही पर्याय तुमच्या समोर नाही. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, आपली गाडी, हा, तर इथे आपली गाडी आलेली आहे. ही आपली गाडी मंडळी, आपल्याला 800 आपले सभासद बघतायत. किसन दादा, पुढे पूर्णतः ब्लॉक आहे, जायला यायला अजिबातच जागा नाहीये. हा प्रवीण आहे, ही आमची गाडी आहे. दिवसभर मंडळी आम्ही या गाडीमध्ये प्रवास करतो, रात्री याच गाडीमध्ये झोपतो. हे पाहू शकता तुम्ही, संघर्ष योद्धा manoj jarange patil. आणि रस्त्यानं खाण्यापिण्याची आपली किती चांगली सुविधा झाली, जरा दाखवा रे मागं काय काय साहित्य तुमच्याकडे आहे का? हे बघा, हा बघा, इथं पण इथं खायला कच्चून मिळालेलं आहे सगळ्यांना. इकडं बिस्किटाचे पुढेच्या पुढे आणले. काय खायची कमी जास्त भरपूर आहे ना सगळं?
हो.
घरून काय आणलं होतं का?
काय नव्हतं.
काय नव्हतं आणलं तरी रस्त्याने भेटलं इतकं.
हो.
हे सगळं कुणी दिलंय?
हे लोकांनी, मराठी
आपले मराठी बांधव. मराठ्यांनीच फक्त नाही म्हणता येणार आपल्याला, आपले सगळं दुसऱ्या जाती धर्माच्या पण बांधवांनी आपल्याला सेवा दिली आपली, त्यांनी दिलेलं आहे आपल्याला.
लोकांनी सेवा. हो, हे डबे दिलेत जेवायसाठी.
वा वा, जेवायला पण दिलेलं आहे. ओके, अशी एकदम छान सुविधा. आणि इकडे पण, इकडे आम्ही तर आमचं तर अक्षरशः हे पिशव्या भरलेले आहेत. बघा, पाहू शकताय तुम्ही, नको नको म्हणलं तरी गाडीमध्ये एवढं साहित्य टाकतायत. केळी, बिस्किट, फळं आहेत, बाकरवड आहेत, बुंदी आहे. हे सगळंच्या सगळं फक्त आणि फक्त लोक प्रेमापोटी देत आहेत. आणि हे प्रेम आपल्याला हे महत्वाचं नाहीये, आपल्याला महत्वाचं आहे की आपल्याला आरक्षण घ्यायचंय. आणि आरक्षण घेतल्याशिवाय, आरक्षण मिळाल्याशिवाय माघारी जायचंच नाहीये. मी तर नाही जाणार, बाकीच्यांचं आपण बघूयात कसं आहे ते. एकटा थांबायचं तयारी, थांबणार ना तू पण? हा, हर्षद आहे माझ्या बरोबर. चला, जवळजवळ आता मला वाटतं 800 850च्या वर आपले सगळे सभासद लाईव्ह आलेले आहेत, बघतायत ते. आणि नक्कीच इथून पुढच्या पण अपडेट्स मी तुम्हाला देत राहील की कशा पद्धतीनं या ठिकाणी आपला आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागतोय. मुंबईमध्ये सुद्धा गेल्यानंतर मित्रांनो अनेक अडचणी येणार आहेत. मुंबईमध्ये अशा अडचणी येणार आहेत की इथं सगळ्या रस्त्यामध्ये पकड हा, तर मुंबईमध्ये काय अडचण येणार आहेत तेही तुम्हाला मी सांगतो. जरा डिस्टन्स जास्त ठेव, जास्त ठेव. ओके, तर मुंबईमधल्या अडचणी अशा असणार आहेत की इथे रस्त्याने सगळ्या आपल्या maratha बांधवांनी आपल्याला जेवणाचे पॅकेट पुरवले, खाण्यापिण्यासाठी पाणी पुरवलं, काही लोकांनी राहण्याची मंदिरामध्ये झोपण्याची सोय केली. आता इकडल्या भागामध्ये थंडी आहे पण मुंबईमध्ये जास्त थंडी नसते, त्याच्यामुळं झोपण्याचा काही लय प्रश्न येणार नाहीये. फुटपाथ हे साफसफाई असतेच भरपूर ठिकाणी मुंबईमध्ये. परंतु मुंबईत सगळ्यात जास्त महत्त्वाचा प्रश्न कदाचित हा उद्भवू शकतो की मुंबईमध्ये इथं जशी सेवा करणारी आपली लोक होती तशी तिथे आहेत का? आणि जर मुंबईमध्ये आपले मराठी बांधव जर आपल्या मराठी बांधवांना अन्नाचे पॅकेट, खाण्यापिण्याचे, जेवणाचे पॅकेट देतील तर हे मराठी बांधव आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणारच नाही, जाणारच नाही. आणि हे मी ठाम सांगतो तुम्हाला. अनेक अनेक लोक जे आहेत ते अजिबात आपल्या मागणीवरून मागे हटणारे नाहीयेत, ते फक्त आणि फक्त आलेले आहेत आरक्षण घेण्यासाठी. याच्यापूर्वी अनेक, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक मोर्चे झाले, मूक मोर्चे झाले, शांततेने मोर्चे झाले, अगदी प्रामाणिकपणे मोर्चे झाले, साफसफाई आपल्या मोर्चामध्ये खूप असायची आणि फक्त मराठ्यांचं कौतुक झालं. तर कौतुक आता बास झालं, कौतुक पुष्कळ झालं, कौतुक नकोय आता, आता आरक्षण हवंय. आणि या केवळ याच मागणीसाठी हे सर्व आपले मराठी बांधव, तरुण आहेत, वृद्ध आहेत, स्त्रिया आहेत, हे सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत आणि आरक्षणाच्या मागणीवरती सगळेजण ठाम आहेत. त्या बाजूनी पण दाखवा. चला, थोडं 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 ट्रॅफिक पुढे जायला लागले. याचा अर्थ मला काय वाटतंय की आपल्याला जर असं थोडं थोडं पुढे जायचं वेळ येते तर नक्कीच आपल्याला मुंबईकडे जायचंय असं म्हणायला काय हरकत नाही. इकडून ये हर्षद. आज टाइम किती झालाय? टाइम किती झालाय? हा, 3 वाजले ना. एक मिनिट मला दाखव. 3, 2:30 वाजलेले आहेत, 2:30 वाजलेले आहेत आणि अजूनपर्यंत कन्फर्म आपल्याला कुठे जायचं ते ठरलेलं नाहीये. आणि थोड्या थोड्या गाड्या आता पुढे जायला लागल्यात. याचा अर्थ आपण असाही समजू शकतो की पाटलांबरोबर जे शिष्टमंडळ चर्चा करत होतं त्यांचे आणि पाटलांचं जमलेलं नसावं आणि म्हणून हळूहळू आता गाड्या निघायला लागलेल्या आहेत. तर चला, असंच लाईव्ह तुम्हाला वाशीमध्ये पण कशी सुविधा आहे ते दाखवून देण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही आपल्या गणा पैलवान चॅनलवरती हे सगळे अपडेट घ्या. आपली पण गाडी पाठीमागून येईल, ती गाडी काढू आणि आता जाऊयात मुंबईच्या दिशेने. घाटामध्ये कशा पद्धतीचा प्रवास असणार आहे. आता इथून पुढे अडचणी जास्त वाढणार आहेत मित्रांनो. अडचणी का वाढणार आहेत तर मुंबईपर्यंतच्या अगोदरचा पुण्यापर्यंतचा प्रवास अनेक लोकांना माहीत होता, अनेक लोकांचे नातेवाईक तिकडे होते. मुंबईमध्ये नाहीत असं नाही, मुंबईमध्ये पण अनेक नातेवाईक आहेतच, परंतु मुंबई ही गर्दी आहे, मुंबईमध्ये गर्दी आहे, लोकांना मुंबईमधली जास्त माहिती नसणार आहे. याच्यातले अनेक अशी लोक असतील की ज्यांनी मुंबई अजून पाहिली नसेल आणि म्हणून अडचणी आता वाढणार आहेत. परंतु जेवढ्या अडचणी बिकट, maratha तेवढाच तिखट या म्हणीप्रमाणे maratha मागे हटणार नाही, मागे सरणार नाही. फक्त आणि फक्त आंदोलन करून आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार. चला तर मी पुढचा जो आहे, आता हळूहळू ट्रॅफिक निघाले, मी पुढच्या टप्प्यामधलं जे काय अपडेट असतील ते तुम्हाला मी पुढच्या लाईव्ह मध्ये देईल. चला भेटूयात पुढच्या लाईव्ह मध्ये, तोपर्यंत राम राम. ओके.